आणि काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत आणि दरेगावामधील 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर शिंदे मुंबईकडे रवाना झाल्याचं कळतंय. तर शिंदेसोबत श्रीकांत शिंदे आणि आमदार महेश शिंदे सुद्धा उपस्थित आहेत. मुंबईकडे रवाना होण्या अगोदर एकनाथ शिंदेंनी ग्रामदेवता जनाई देवीचं दर्शन सुद्धा घेतलंय. महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव नाही असंही स्पष्टीकरण एकनाथ शिंदे यांनी दिल्याचं दिसतंय. मोदी आणि शहा घेतील तो निर्णय मान्य असेल असंही एकनाथ शिंदे माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हणाले. मुख्यमंत्रीपदासंदर्भात भाजपलाच निर्णय घ्यायचा आहे असं सुद्धा एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
सत्ता स्थापन करताना काय गावाला यायचं नाही असं काय नियम आहे? मी नेहमी गावी येतो आणि एवढं सगळं आता निवडणुका झाल्या, एवढे प्रचार झाले, दौरे झाले आणि निवडणूक देखील आम्ही महायुती प्रचंड मताधिक्याने जिंकलो. गेल्या 2.5 वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्या 2.5 वर्षाची खऱ्या अर्थाने मी नेहमी सांगायचो भाषणामध्ये, पोचपावती जनता देईल. आणि 2.5 वर्षाच्या कामाची जे महाविकास आघाडीने कामं थांबवली होती, प्रकल्प थांबवले होते, ते आम्ही वेगाने गतिमानतेने पुढे नेले.
तर एकनाथ शिंदे यांच्या पत्रकार परिषदेसंदर्भात जाणून घेतले आमचे प्रतिनिधी साई सावंत यांनी, पाहूयात.
राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गेल्या 3 दिवसांपासून आपल्या मूळ दरेगावी दाखल झालेले होते. त्यानंतर त्यांनी आराम देखील केलेला होता. काल देखील त्यांची अचानक तब्येत बिघडली. या तब्येत बिघडल्यानंतर देखील डॉक्टर उपलब्ध झाले. डॉक्टरांनी देखील त्यांच्यावर उपचार सुरू केले आणि त्यांची आज सकाळपासून प्रकृती स्थिर होती. त्याचबरोबर त्यांनी त्यांचे सुपुत्र असलेले डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील त्यांची विचारपूस करण्यासाठी त्यांच्या मूळ दरेगावी आलेले होते. त्याचबरोबर पदाधिकारी असतील, कार्यकर्ते यांनी देखील गाठीभेटी घेतल्या. एकंदरीतच पाहायला गेलं तर गावकऱ्यांचं देखील म्हणणं आहे की आम्हाला हेच मुख्यमंत्री पुन्हा एकदा पाहिजे, अशी देखील भावना त्यांनी गावकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. एकंदरीतच राज्यामध्ये आत्ता 5 तारखेला शपथविधी पार पडणार आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर एकनाथ शिंदे कोणती भूमिका घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं. त्यानंतर आज त्यांनी दुपारी आपल्या दरेगावातूनच त्यांचं मूळ ग्रामदैवत असलेल्या जन्नी माता मंदिरामध्ये देखील दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी संपूर्ण या घडामोडीनंतरनं पत्रकारांशी देखील संवाद साधलेला आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी देखील विरोधकांवर जोरदार टीका अशी केलेली आहे. माझा पूर्णपणे मोदी शहा यांच्यावर विश्वास आहे आणि संपूर्णपणे आमच्या कुठल्याही महायुतीमध्ये बिघाडी होणार नाही. महायुती आमची एकदम सक्षम आहे. त्याचबरोबर त्यांनी लोकसभेला जो आमचा थोड्याफार मतांनी जो पराभव झाला त्याचबद्दल त्यांनी एक विधान केलेलं आहे की संपूर्ण जेव्हा तुमचा विजय होतो तेव्हा EVM machine चांगलं आणि जेव्हा विधानसभेला तुमचा दारुण पराभव झाला तेव्हा तुम्ही EVMवर शंका व्यक्त करता, हे काही बरोबर नाही. एकंदरीतच पाहायला गेलं तर आता मी इथून मुंबईला रवाना होत आहे. मुंबईला गेल्यानंतर देखील मी आत्ता महायुतीची आमची एक बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये आम्ही संपूर्ण महायुतीमध्ये चर्चा करून देखील योग्य तो निर्णय घेण्यात येईल असं देखील वक्तव्य काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. एकंदरीत या पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर या महायुतीमध्ये कोणतीही आमचा समतोल साधण्याचा प्रयत्न देखील आम्ही करणार आहे. एकंदरीतच राजकीय घडामोडी पाहता एकनाथ शिंदे मुंबईला गेल्यानंतर कोणती भूमिका पार पाडणार हे देखील पाहणं आत्ता महत्त्वाचं आहे.